पाकळ्या लयच पडत्यात हो का? थोडं हे झालं.
किती ऑर्डर इथं किती ऑर्डर आहेत म्हणलं
हा? अरे रोज आज वय. आज तीस किलोची आजची सकाळपासून. मग हे आजच पॅक करणार आहे कारण का परत ना उद्या शुक्रवार तर मी नाही उद्या घरी. आणि शनिवार रविवार परत कुरिअर बंद असतं. मग आजपासून ज्यांनी ज्यांनी ऑर्डर टाकल्या त्यांच्या सगळ्यांच्या सोमवारी ऑर्डर टाकणार नाही. आणि ज्यांना कुणाला आणि लसूण सगळ्यांनी बघा आणि नंतर ऑर्डर टाका. परत म्हणू नका रेशमात आहे पाकळ्या पडल्या असं कर कारण का गावरान लसूण आहे हा. कोण कोण तर म्हणलं पांढरा आहे का काय?
आणि पाकळ्याच पडते
अहो काय आम्हाला काय बाजारात बसायचंय पांढरा लसूण तुम्हाला देऊन होय आत्या?
पांढरा मग आहे ऐंशी रुपये किलो.
आणि ही लसूण बघा एकदा जवळ घेऊन दाखवा अण्णा त्यांना. हे हो का? हा बघा लसूण.
तो ऐंशीच रुपये किलो आहे त्याला लय स्वस्त.
तसला तुम्हाला देऊन काय करा गावरान म्हणजे गावरानच प्युअर आणि किती तर ताई साहेबांना जुळ्या सकट लसूण पाठवलाय.
आणि गावरान मिळतच नाही कुठं.
मला हे- ही ही काय असता तर जुळ्या दि जुळ्या ही दिल्या असत्या का तुम्हाला तशा? हं?
नाही.
उलट जुळ्या कमी पडल्या का तर तोडायला बऱ्याच जणांनी मला म्हणले होते की रेश्मा आम्हाला जुळ्या पाहिजे जुळ्या पाहिजे. पण आता लसूण तोडून वाळ्या घातल्यानंतर जुळ्या कशा हिवायच्या? असं नाही का? म्हणून जुळ्यांचा परत प्रॉब्लेम आलाय. नाही तर बऱ्याच जणांनी जुळ्या मागितल्या होत्या.
थोड्या बांध थोडा बांधला पुढल्या वर्षी तुम्हाला वाटण एवढ्या जुळ्या देईल.
हो काढायला चालू केली की ऑर्डर की आम्हाला रेश्माताई जुळ्या पाहिजेत. ज्यांना ज्यांना अडकून ठेवायसाठी मस्तपैकी. आणि ज्यांना असा पाहिजे त्यांनी त्यांचा पण जुळ्या सकाट.
आणि त्यांना अशा नाजूक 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 जुळ्या बांधून देईन.
हं का? हा नाजूक नाजूक जुळ्या. पुढल्या वर्षी जुळ्या बांधायच राहायचंय वय आत्या.
आणि त्यांना अशा मस्तपैकी अशा उली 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 जुळ्या बांधून म्या यंदा बांधल्या दोबाळ कारण की आपल्याला
आम्हाला नव्हतं माहिती की आम्ही लसूण विकणार आहे ऑनलाईन म्हणून लक्षात नव्हतं आलं. इतका लसूण परत ध्यानात आलं की आमचं ती आत्या म्हणल्या लसूण आता इतका लसूण निघलाय ठेवायचा कुठं ठेवायचा कुठं? आपल्याला जागा नाही लसूण ठेवायला. मग आयडिया परत मग ह्यांनी व्हिडिओ टाकला मग ती म्हणलं ऑनलाईन लसूण विकला तर बरं होईन का? परत मग काकी म्हणल्या काकी म्हणजे मनीषा मसालावाले की इतक्या रानात लसूण निघलाय तर तू का ऑनलाईन विकाना? गावरान लसूण आहे लोकांना गावरान मिळत नाही खायला. तर म्हणलं चला एकदा ट्राय करून बघूया. होय घेतलं तर घेतलं आपलं कोण्या.
हा मग काय.
पण लसूण एक नंबरने विकला. या- या आता थोडंफार इकडे तिकडे होतं हो का आता. एक लहान मोठी कोडी ह्याच्यात पण लहान मोठ्या कोड्या आहेतच की आता जशा पेंड्या तोडल्यात तशा. काय सरसकट तुम्हाला काय अशी कुडी येणार नाही का? नाही हो का?
पाची बोट सारखीच का आपल्या हाताची पाच.
आता ही वजनासाठी अशा काय परत ना अशा काय ही अशा टाकावं लागणार नाही त्या.
हो का? ही मूठ घेतली ह्याच्यात हो का ही पलीकडे एक बारीक आलीच की असं सगळ्यात बारीक असते आणि काही काहींना अशा जास्त बारीक आल्या होती म्हणते सगळ्या बारीकच आले तर
हम्म. मग ते जसं एखाद्या वेळेस होतं गलतीने समजून घ्या. पण गावरान म्हणजे गावरानच या. कुडी सोडली की लाल झरत निघते हो का?
पण आपण तसला बियाचा म्हणल्यावर काय किती बी देऊ.
आपण.
ओ इकडे डबा होय. काय? इरी घावाना उशीर झालाय स्वयंपाकाला. मला तर अहो लय भूक लागली काय सांगू सकाळी जेवायला नीटनीटकं झालं नाही. ते पाण्याच्या आणि त्या मोटरच्या नादात नीट जेवायला सुद्धा नाही ना. आता इतकी भूक लागली ना की काय सुसा नाही आपण हात पाय थरथर कापायला
आता लगेच भाकर खा मग पॅक कर.
आणि कामाच्या ह्याने ना सुसा नाहीत काय मला तर. काय बाई?
ते एक काम नाही ना माग. आणि त्यात पाण्याचा राडा होऊन बसला.
आणि त्याच्यात मोटरच ती डबी एवढी एवढीशी डबी आणि तीन दिवस झाले तिला आबात तुया.
मोबाईल कोण नेला ग लगेच?
नेनो इकडं असेल. येईन की घेऊन. एवढी डबी हाया. आपदून आपदून दमून गेलो. मग आम्हाला वाटलं मोटर जळली का काय? का पाणी वडीना का पाणी वडून वर ओढतोय फिरवतोय. अन काय तर डबी गेली या. ती काय तरी म्हणतात ना त्याला कंडक्टर का काय एवढी एवढी डबी असते बारक्या मोटरची ती.
काय कस हा.
काय बाई?
मग आता आणा गेलात का?
काकाला सांगितलंय आणायला.
काका नेन बसवीन सकाळ जोडीन.
हो रासारती मग पाणी काढू आता. तासभर जाय नका. आ, दहाला झोपवायचं ना ते अकराला झोपू.
आणि असं तसं आपण लव झोपाय लवकर जातो पण झोपतो थोडी चाक
आणि हो का आता जेवस तर करी सर दहा वाजतेले. आता वाजले तर किती साडेआठ.
हम्म.
हो, हाताला कसं लागतंय चटा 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 कापलंय ती.
काय हो काय बाई आहे.
आणि मग अशी नंबर सांगायचं राहिलं ऑर्डरसाठी.
हा.
कसल्या?
तर ते व्हिडिओ काढला पण नंबर सांगायचंच राहिलं.
आणि बेसन पीठ.
हो की.
तर नंबर सांगतोय थांबा एक मिनिट.
थांब. बेसन पीठ एकच नंबर. तुम्हाला त्यात कसलाच बदल होणार नाही. एक म्हणजे एकच नंबर.
प्युअर हरभर. तुम्हाला माहित आहे माझं जी
आणि आजचं बेसन पीठ दिलंय का नाही ती तर काय नादच खोळा.
त्या ताई साहेब दुसरून ऑर्डर पोहोचवतो दुसरे दुसरं लगेच बेसन पीठ नाही मागव.
दळून आणलं आणि तसाच डबा आहे. दळून आणलं आणि तुम्हालाच भरलंय. ताजं ताजं निवळ एकच नंबर. दळ हो का दळणं दळून आणली.
धोका तिथंच ठेवलंय अजून.
आणि हरभरा हरभरा भरडून आणलं.
काढायचं या.
आणि हरभरा भरडून आणलं की लगेचच
प्युअर बेसन पीठ. तुम्ही एकदा एक किलो बेसन पीठ घेतलं ना तर हो लगेच दुसऱ्यांदा रेशमा ताई दोन किलो पाठवा तीन किलो पाठवा होय आता.
लईच भारी बेसन.
बेसन पिठाचा वासच तितका घुमतोय घरचा हरभरा इथं. आणि ज्यांनी पहिल्यापासून व्हिडिओ बघतात ना माझं लय पहिल्यापासून त्यांना माहितीये हरभरा लावलेला माहितीये काढलेला माहितीये केलेला माहितीये बडावलेला माहितीये. मागे जाऊन व्हिडिओ बघा होय.
हा.
हम्म. ऑर्डरसाठी नंबर आहे. व्हॉट्सअपवर मेसेज टाका पहिल्यांदा. असं सगळ्यांनी फोन लावले संकटी उचलता येत नाही त्यामुळं.
व्हॉट्सअप मेसेज सांग की त्यांना व्हॉट्सअप नंबर आपला.
नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव.
आणि सोपं सोपं आम्ही आम्हाला काम दे बर का.
काय झालं?
ती कुकरला लावायचं ध्यानच नाही की पाणी खळा खळा उकाळलं तर द्या.
हा तर नंबर.
मीठ टाक नाही तर राहील.
हो की मीठ पण राहिलं टाकायचं.
आणि ती खालचं खालचं टाक. खालचं खालचं टाक वरचं वरचं.
काय होत या?
वरचं वरचं टाकू नको.
तुम्ही बोलूनच द्याय नाही तर आता मी तरी काय करू? तूच सांगतो या तोंडाने जाऊन दे मम्मी.
मी जाऊ का शहाण्णव नव्याण्णव झिरो आठ अडोतीस सत्तावीस
डबल सांग.
शहाण्णव नव्याण्णव झिरो आठ अडोतीस सत्तावीस माझा नंबर येतो मला काय म्हणू
हो. आपला व्हॉट्सअप नंबर. चला टाका बेसन पिठाच्या कणाकणाच ऑर्डरी म्हणजे मला तसं बेसन पीठ तयार करायला. आता जात्यावर जायचं ती डाळ भरडायची ती लय कुठं नाही. त्यामुळं आधीच ऑर्डरी टाका बुक करा. दोन तीन दिवस लागतील.
मम्मी इंग्लिश मध्ये त्यांना सांगतो नंबर
काय? का म्हणून इंग्लिश मधनं सांगू?
काय काय इंग्लिश मधनं कळतं काय काय हिंदी
त्यांना मराठी पण कळतं मला नाही इंग्लिश बोलायचं हिंदी एक सांगू शकते पण इंग्लिश नाही.
अरे हिंदी मधनं माझा नंबर पाठणार इंग्लिश मधनं तरी येतो
मी हिंदीमधून सांगू शकते.
उलताना दे की.
हो उलताना द्या. हो मॅडम उलताना द्या.
धरा बाई नाही धरा आई साहेब
आजीला आजीला मला नाही. तर असू दे अशा प्रकारे स्वयंपाक ही चाललेला आहे. आणि आज आज ज्यांनी ऑर्डर टाकल्यात काल आणि परवा तीन दिवसाच्या ज्यांनी ज्यांनी ऑर्डर टाकल्यात त्यांचं कुरिअर आज गेलेलं आहे.
अरे चिकटपट्टी आणायला गेलंच नाही.
आजच्याच आज ऑर्डर सगळ्यांच्या टाकलेल्या आहेत. तर आज आहे अं, गुरुवार आहे ना?
हा.
शुक्रवार शनिवार रविवार. सोमवारी जवळपास सोमवारी सगळ्यांच्या ऑर्डरी पोचतील.
रविवारी कुरिअर बंद असतं.
रविवारी जरी कुरिअर बंद असलं तरी त्यांची सेवा.